बसा बसा, वरती बसून घ्या. त्याला उतरने तो ना. अरे उतरने तो रे ना. उतरने देना पहिला, उतरने के लिए पब्लिक नहीं है क्या? हाँ, उतरने के लिए पब्लिक नहीं है क्या? हाँ, उतरेगा नहीं. असे हे ठरलेले आहेत, उतरायला पण देत नाही, पहिले करतात आतमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, दोन दिवस झालेले आहेत, निघालो आता आम्ही मुंबईला परत परतीचा प्रवास. पहाटेचे वाजले आहेत नऊ आणि तुम्ही क्लायमेट बघा सकाळचं, मस्त एकदम हिरवगार. तर आता सगळं तयारी करतोय. पप्पा बघा, दादा निघाला, बाबा आतमध्ये सगळं बंद करतात, कारण की आता घर बंद, आता डायरेक्ट गणपतीला. जर मध्ये काही येणं झालं तर, नाहीतर मग डायरेक्ट आता गणपतीला. बघा, पप्पा सगळं बंद करतायत, टाळा वगैरे लावतायत. रात्री थोडा पाऊस पडला मित्रांनो, बारा साडेबारा वाजता. माझ्या मते वीस पंचवीस मिनटं फक्त पाऊस पडला, त्याच्यानंतर काय पाऊस आला नाही. दोन दिवस झाले काही पाऊस पडला नाही. मी विचार केला होता भरपूर की भरपूर पाऊस असेल गावी, मस्तपैकी व्हिडिओ वगैरे आपण बनवणार होतो, पण काहीच पाऊस पडला नाही. यायच्या अगोदर पाऊस होता, आम्ही आल्यानंतर पाऊसच गेला. चला मग खाली स्टॉपवरून, स्टँडवरून नऊची गाडी आहे रत्नागिरी डेपो, तीच आता पकडायची आहे. नऊला फक्त दहा मिनटं बाकी आहेत. चला परतीचा प्रवास करणार आहोत आपण. ट्रेन कुठची आहे, जी भेटेल तीच पकडायची आहे, डिसाईड केलेली नाही आहे ट्रेन कुठची आहे. रत्नागिरी स्टेशनला पोचल्यानंतर मग डिसाईड करणार आहोत. पहिलं मावशीकडे जायचं आहे, मावशीला भेटून मग मुंबईला. रत्नागिरीला राहते मावशी, भगवती बंदर. पहिलं मावशीकडे जायचं, मग मुंबईला निघायचं आहे, मावशीला भेटून जायचं आहे. तर चला मित्रांनो, ब्लॉगला सुरुवात करूया आपण. साडेनऊची बस आहे नाटे रत्नागिरी, आणि आता आपण चाललोय रत्नागिरीला.
आवाज जरा पण येत नाही.
काय बोलता बाबा?
आवाज जरा पण येत नाही.
हा, बस स्लो आहे ना आता, त्यामुळे येत नाही आवाज.
हा.
बस स्लो आहे ना.
मित्रांनो आम्ही आता उतरलो रत्नागिरीला आणि आता नाश्ता करतोय, कांदा भजी आणि कटलेट. आणि इकडे एकदम छान भेटते. रत्नागिरीला आलोय म्हणजे कांदा भजी खाल्ली नाही असं होऊच शकत नाही. आम्ही आलो की इथे रत्नागिरीला कांदा भजी खातो म्हणजे खातो.
कटले ते
एक पॅटीस, दोन तीन वडापाव घ्या.
हा ये दादा, बाबा खावा तुम्ही पण.
पार्सल हा.
तू घे, तुला पाहिजे तेवढा. पाऊस पडलेला रात्री.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय मावशीकडे.
आता मी नाही, आता चक्कर सारखा वाटतं मला, आमल्याचा रस घेते, गरगरल्यासारखा उठतात.
खूप गरम होतंय आणि सगळे चहा पितात, कोरी चहा.
आणि म्हटलं जरा पुस्तक वाचते आणि मग म्हटलं कारल्याची भाजी करते. हे रेशनवर गेले, बाया सोडला मी.
समोर बसले मावशी. मावशी काय करा.
हा
हा
हाय व्हिडिओ करतो की काय त्याला अवतार आहे पांडुरंगाचा.
हो. तर मित्रांनो एक वाजला आहे आणि आता आम्ही निघतोय डायरेक्ट रत्नागिरी स्टेशनला मावशीकडून. चला मावशीला पण बाय बाय करूया आणि निघूया रत्नागिरीला. चला मावशी काका बाय बाय. चला बाय बाय.
बाय टाटा.
चला काका बाय, भेटूया आता गणपतीला डायरेक्ट.
हम्म.
चला हो
चला, ते गणपतीला येणार आहे.
हां आता डायरेक्ट गणपतीला.
आमच्या आमच्या वर्ष आमच्यावर यंदा.
हां चला काका टाटा.
अरे तुमचं काय, तुम्ही
तर मित्रांनो आता आपण पोचलो रत्नागिरी स्टेशनला. दोन वाजले आहेत आणि आता जस्ट Mandvi express Konkan Kanya ही गेलेली आहे आणि आपण आता जी ट्रेन पकडणार आहोत ती आहे गोवा संपर्क क्रांती, ही वसईला जाते. रत्नागिरीचा टायमिंग आहे दोन पन्नासचा आणि ही जी ट्रेन आहे ही हप्त्यातनं फक्त दोनदा असते आणि रत्नागिरीपासून डायरेक्ट पनवेल आणि डायरेक्ट वसई, तर ही बरी पडते ट्रेन. आणि वसईचा टायमिंग पण नऊ वाजता आहे आणि मांडवी जी गेली तिचा टायमिंग पण दादरचा नऊ साडेनऊचाच आहे. तर मग वसई बरी पडेल कारण की जास्त स्टेशन नाही, एकच पनवेल आहे आणि बसायलासुद्धा भेटेल. तर मग ह्याच ट्रेनने आज आम्ही प्रवास करणार आहोत मित्रांनो. तर चला बघूया, दोन वाजलेत, अजून एक तास बाकी आहे. बघूया ह्या टायमाला जाताना वसईच्या ट्रेनमध्ये वसईला आपण चाललो आहे त्या ट्रेनचा प्रवास कसा असणार आहे आणि काय गर्दी असणार आहे. बहुतेक रत्नागिरीला जास्त माणसं आहेत वसईला जाणारी. चला बघूया कशा प्रकारे आपला प्रवास होतोय. आज भरपूर माणसं आहेत. आम्हाला वाटलं हिला गर्दी नसेल, पनवेल आणि वसई आहे तर गर्दी आहे. आता विचार करायचा नाही कुठच्या गाडीला गर्दी असेल की नसेल.
बसा बसा वरती बसून घ्या. थांबा थांबा, तुम्ही आतमध्ये या. का रे बोतल बोतल झालंय ना. हा हा हा. तर मित्रांनो आपल्याला बसायला जागा भेटलेली आहे आता. हे बघा बाबा इकडे समोर बसले, दादाने आम्हा दोघांना इथे जागा भेटली आहे बसायला. एवढी पण गर्दी नाही आहे, आहे ट्रेन खाली आहे. हा बघा ताणून गेला इकडे. एवढी पण नाही मित्रांनो गर्दी.
हा ब्लॉक करतोय.
हा हाय खाली आहे ट्रेन. पनवेलला काय माहिती भरते की खाली होते. आम्ही निघालोय मुंबईला आणि आता पाऊस येतोय. बघा वातावरण बघा कसा केलं पावसाने. तर मित्रांनो साडेसहा वाजलेत, गाडी थांबली आहे रोहेला. स्टॉप नाही आहे पण सिग्नल लागलं आहे, त्यामुळे थांबली आहे गाडी. आणि पाऊस पडतोय इकडे. हां थोडा थोडा चिरीमिरी पाऊस पडतोय. आता याच्यानंतरचा स्टॉप आहे पनवेल. तर बघूया पनवेलला किती वाजता पोचते. गाडी आहे टायमावरती, टाईम टू टाईम आली आहे गाडी, लेट नाही आहे कुठे पण. आणि रत्नागिरीवरून जे आम्ही निघालो तर मध्ये कुठेच सिग्नल भेटला नाही, कुठेच गाडी थांबली नाही. डायरेक्ट आता येऊन इथे रोहेला थांबली आहे गाडी. बघूया आता चिप पनवेलला किती वाजता पोचते गाडी. तर मित्रांनो बरोबर आठ वाजल्यात, परफेक्ट आठ वाजता गाडी पनवेलला टच झाली आहे. हे बघा. आणि चढणारे पब्लिक बघा आहेत काय.
समोसा
हे भाई समोसा कैसा दिया? गरम है क्या?
गरम हो तो पैसे लेने का.
देखा हाँ गरम है इसमें. पाँच देना पाँच. हाँ बाबा देतो मैं.
चेकिंग चालू है.
अरे रुको रुको भाई, उतरने दो ना, पहले उतरने दो ना.
ए रुक जा रे.
रुको रुको.
पहिला उतरने तो ना. अरे उतरने तो रे ना. अरे क्या क्या उतरने देना पहला, उतरने के लिए पब्लिक नहीं है क्या? हाँ उतरने के लिए पब्लिक नहीं है क्या? हाँ उतरेगा नहीं क्या इंसान? उतरेगा नहीं क्या? हा इथे टाकीन तुझ्या आता. गाडी खाली है, बाद में चढ़ना, उतरने देना पहिला. आहे असे हे ठरलेले आहेत, उतरायला पण देत नाही, पहिले करतात आतमध्ये. कुठून भेटतात काय माहिती महाराष्ट्रात. साडेनऊ वाजले मित्रांनो, उतरलं आपण आता वसईला. आता इकडनं आता डायरेक्ट जायचंय बोरिवली, ट्रेन चेंज करायची आहे. मित्रांनो आपण पोचलो आता भाईंदरला आणि भाईंदरला तुम्ही पाऊस बघू शकता केवढा पडतोय. मुंबईत आल्यावरती पावसाने दर्शन दिले आम्हाला. गावी तर पाऊस पडला नाही, पण मुंबईत दर्शन दिलं पावसाने आम्हाला उतरल्या उतरल्या. आता असंच थोडं भिजत भिजत जाऊ घरी. बघू शकता जाम जोरात पाऊस पडतोय मित्रांनो. तर मित्रांनो आपण आता उतरलो बोरिवली स्टेशनला आणि पावसाने आमचं स्वागत एकदम कडक केलं, धमाकेदार. हे चल, कुठे गेला दादा? हा बघा आला पाऊस, थांबला होता परत आला. आ अरे छत्री आहे ना, दुसरी छत्री कुठे? हा ही बाई हाय बाबा, आपण एका ही मोठी आहे ना, ह्याच्यात देऊया आपण. चला
तुला पुरेल काय ती छत्री?
पुरेल दादाला, आपण दोघं जाऊया नाही हाय. अरे देवा, हे बघा तार पण तुटले छत्रीचे.
चल त्या कुठे?
बघा गावी पाऊस नाही पडला, पण पावसाने आमचं मुंबईत आला आला स्वागत केलं. हा बाबा
चल तिकडे चल.
जोरात पडतोय पाऊस तिकडे.
हम्म.
कोकणातला पाऊस सगळा इकडे आलाय मुंबईत. चला पटपट रिक्षा पकडूया आणि घरी जाऊया.
आता काय करतो जाऊ दे.
तर मित्रांनो, फायनली आपण घरी पोचलेलो आहे. पावसाने आपलं उतरल्या उतरल्या स्वागत केलेलं आहे आणि थोडंफार वसईला उतरायच्या टायमाला थोडे प्रॉब्लेम झाले, कारण की जनरल डबे पूर्ण खाली होते आणि जेवढी पब्लिक चढेल सगळ्यांना झोपायला भेटेल अशी इतकी जागा होती जनरल डब्यामध्ये, तरी पब्लिक घाई करत होती. आम्ही बोलत होतो थांबा थांबा थांबा, आमच्या पाठीमागे लेडीज होते, त्यांची लहान लहान पोरं होती, तरी कोण ऐकून घ्यायला मागे ना. शेवटीला काय खेचाखेच झाली. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि kokani dhiraj या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. नंतर चला आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगला, तोपर्यंत टाटा, बाय बाय.